स्टेजवरची गर्दी कमी करा कृपया.
चला, अकोला जिल्हा जे जे तालुके राहिले, विविध पक्षातले आपले पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, उबाठा गट आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट आहे, मनसे आहे आणि इतर पक्षातून आलेल्या, अकोला जिल्ह्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा पदाधिकारी.
महाराष्ट्र जय अकोला. अकोल्यातील स्थानिक नेत्यांनी शिवसेना हा पक्ष स्वतःपुरता मर्यादित केला आहे. आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला सावरून निष्क्रिय जे कार्यकर्ते आहेत त्यांना महत्त्वाची पदे दिली जातात आणि अशा लोकांच्या खांद्यावर पक्षाची धुरा देऊन पक्ष वाढवण्यासाठी अपेक्षा केल्या जाते. परंतु जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदे स्वतःकडेच ठेवतात हे लोक आणि कार्यकर्त्यांपुढे जाण्याची कार्यकर्त्यांना पुढे जाण्याची संधी देत नाहीत. त्यामुळे आम्ही निष्ठावंत लोक आज उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाला सोडचिठ्ठी देत आहोत आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही प्रवेश करत आहोत. आम्ही प्रवेश करताना जिल्ह्यातील आणखी काही नेते आहेत, काही पदाधिकारी आहेत, ते उद्धव साहेबांच्या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनिष्ठतेने काम करण्याची त्यांनी जी एक शपथ घेतलेली आहे आणि खरोखर आज आम्हाला असं वाटते किंवा शिवसेना पक्ष हा त्याच वेळेस मोठा होईल ज्यावेळेस निष्ठावंत लोकांना यांनी जर पाठीरा पाठी खं पाठीशी खंबीरपणे उभे राहिले तर शिवसेना हे मोठे होण्यास काही वेळ लागणार नाही. जय हिंद.